महामार्ग संपादित शेतजमिनीचे ताबा आंदोलन यशस्वी. अन्य शेतकऱ्यांचे प्रश्नही सोडवण्याची महामार्ग प्राधिकरणाची तयारी. सुळेरानकरांनी घेतलं आंदोलन मागे. आजरा तालुक्यातील सुळेरान येथील गट नंबर एकशे एकोणसत्तर मधील शेतकऱ्यांच्या जमिनी बांदा संकेश्वर महामार्गासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं संपादित करत कामं सुरू केली होती. जमीन संपादित करताना जमिनीचा मोबदला आणि अन्य काही कामं करून देण्याबाबत हमी दिली होती. पण आता महामार्ग अंतिम टप्प्यात आलेला असतानाही त्याबाबत कोणतीही पूर्तता होत नसल्यानं या गट नंबरसह अन्य शेतकऱ्यांनी याबाबत निवेदन देत संबंधित जमिनीचे ताबा आंदोलन केले आणि प्रलंबित इतर कामं तातडीनं करून घेण्याचं हमीपत्र मिळवून त्यात यशही मिळवलं. येथील संबंधित गट नंबर शेतीचा निवाडा अंतिम टप्प्यात असल्यानं कागदपत्रांची पूर्तता करत शेतकऱ्यांच्या जमिनीचा मोबदला संबंधितांच्या बँक खात्यावर जमा होईल. रस्त्याच्या कामामुळे जमिनीच्या झालेल्या नासधुसीचे सपाटीकरण, दगडगोटे पडलेल्या ठिकाणची साफसफाईसह शेतकऱ्यांची जी शिल्लक कामं आहेत तीही तातडीनं करून देण्याची हमी चर्चेच्या माध्यमातून देण्यात आली. धनगरमोळा इथं सिमेंटचं गटर सध्या शक्य आहे तेवढं बांधणं आणि उर्वरित सिमेंट गटरचं इस्टिमेट करून केंद्र सरकारकडे मंजुरीसाठी दिलं जाईल. त्यानुसार जिथं गटरची अत्यंत गरज आहे तिथं आणि घाटकरवाडी इथंही गटर बांधण्यात येतील. धनगरमोळा नवीन गावठाणला नवीन बस थांबा बांधणं, ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा वापर माती कामासाठी आणि इतर कामासाठी केला असेल त्यांच्या शेताची स्वच्छता आणि सपाटीकरण करणं, धनगरमोळा पुलाखालील जनावरांचा मूळ रस्ता, इलेक्ट्रिफिकेशन आणि खाजगी जागेतील पोलचा मोबदला मिळेल. याशिवाय अन्य कामांचीही सोडवणूक येत्या दोन दिवसात सुरू होईल. आंदोलक शेतकऱ्यांनी केलेल्या मागण्यांच्या अनुषंगानं कार्यवाहीबाबतच्या आशयाचं पत्र देण्यात आलं असल्यानं महामार्गासाठीच्या जमिनीचा ताबा घेण्याचं आंदोलन यशस्वी करून मागं घेतलं असल्याचं सुळेरान ग्रामस्थांनी सांगितलं. प्रकाश मोरुसकर आणि आजरा साखर कारखाना संचालक गोविंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली चंद्रकांत जाधव, उत्तम माडभगत, योगेश जाधव, श्रावण शेटगे, प्रेमानंद खरुडे, हालेश बारदेसकर, बाळकू बारदेसकर, मिनिन परेरा, यशवंत जाधव, मारुती शेटगे, निवृत्ती अडकुरकर, धनाजी पाटील, निवृत्ती यादव, शुभांगी पाटील, अशोक अडकुरकर, संदीप बहादूर, शरद सुतार, दीपक यादव, दीपक पाटकर आदींनी सहभाग घेतला.